देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीने आज सर्व 12 पल्लेदार यांना नवसंजीवनी प्राप्त होत आहे. विश्वकर्मा योजनेअंतर्गत आज सर्व ग्रामीण व शहरी भागातील नाभिक समाजाचे बांधव व भगिनी या योजनेचा लाभ घेत असून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभत असून आतापर्यंत जवळपास 200 महिला आणि 300 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याचे प्रतिपादन विश्वराज स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण सेंटरचे प्रमुख राजीव गुप्ता यांनी नाशिक रोड येथे श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मनोगत व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत संत सेना महाराज यांच्या जीवनावर भक्तिमय वातावरणात मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सचिन सोनवणे, संजय गायकवाड, भूषण वाघ, रमेश आहेर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रशिक्षणार्थी यांचे उपस्थिती आणि मुख्य शिक्षक राजीव गुप्ता यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पुण्यतिथी मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. आतापर्यंत जवळपास PM Vishwakarma योजना.